आतापर्यंत अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री aishwarya narkar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. ऐश्वर्या यांची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. सध्या त्या झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत मैथिली ही भूमिका साकारतायत. तर त्या सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. नुकताच त्यांनी मालिकेचा एक behind the scene video social मीडियावर शेअर केलाय. यात मालिकेचे VFX वाले सीन्स कसे शूट होतात हे आपल्याला पाहायला मिळतंय. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं कौतुक सुद्धा केलंय. सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.